बीडमधील पंकजाताई मुंडे यांनी मात्र आपल्या विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी अर्ज दाखल केला. यावेळी त्यांनी प्रतिज्ञापत्र सादर केलं. या प्रतिज्ञापत्रातून पंकजा मुंडे यांच्या संपत्तीचा तपशील मात्र आता समोर आला आहे. नेमकी त्यांची संपत्ती किती ते आज आपण सविस्तर पाहणार आहोत. कारण की पंकजा मुंडे यांच्या नावे विविध बँक खाते आहेत, त्याच्यामध्ये एक्क्याण्णव लाख तेवीस हजार आठशे एकसष्ट रुपये बँक खात्यामध्ये आहेत. तसंच विविध शेअर मार्केटमध्ये आणि म्युच्युअल फंडामध्ये एक कोटी अठ्ठावीस लाख पंच्याहत्तर हजार सहाशे चौऱ्याण्णव रुपये इतकी ठेवी आहे. तसंच पंकजा मुंडे यांच्या नावावर एकही वाहन नाही. तसंच पंकजा मुंडे यांचा व्यवसाय शेती आणि समाजसेवा असं दाखवण्यात आला आहे. पंकजा मुंडे यांच्या स्थावर मालमत्तेची किंमत शहाण्णव लाख त्र्याहत्तर हजार चारशे नव्वद इतकी आहे. तसंच जंगम मालमत्तेमध्ये सहा कोटी आठ लाख पंधरा हजार सातशे नऊ इतकी यांची जंगम मालमत्ता दाखवण्यात आली आहे.